नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीग पर्व 11साठी UP योद्धा या संघाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. प्रो कबड्डी लीगचा 11वा हंगाम एकदम रोमांचक होणार आहे. UP योद्धा संघ यंदाही दमदार कामगिरी करण्यासाठी सज्ज झाला आहे. चला तर जाणून घेऊया यंदाच्या हंगामासाठी UP योद्धा संघाने कोणते खेळाडू निवडले आहेत, संघात कोणकोणते बदल करण्यात आले आहेत याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. UP योद्धा संघामध्ये ऑलराऊंडर म्हणून भरत आणि विवेक हे खेळाडू बघायला मिळणार आहे. UP योद्धा संघात रेडर म्हणून सुरिंदर गिल, गगन गोडा, शिवम चौधरी, भवानी राजपूत, केशव कुमार, हैदर अली इकरामी व अक्षय सूर्यवंशी हे खेळाडू बघायला मिळणार आहे. UP योद्धा संघामध्ये डिफेंडर म्हणून सुमित सांगवान, आशू सिंग, हितेश, महेंदर सिंग, साहुल कुमार, मोहम्मद रेझा, गंगाराम, जयेश महाजन व सचिन हे खेळाडू बघायला मिळणार आहे. संघाची रणनीती आणि अपेक्षा. यंदाच्या हंगामासाठी संघाचे प्रशिक्षक जसवीर सिंग कोणती नवीन रणनीती तयार करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. युवा जोश व अनुभवी असे मिश्रण असणारा हा संघ या हंगामात कशी कामगिरी करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. चला पाहूया UP योद्धा संघाची संभाव्य स्टार्टिंग सेवन काय असू शकते. UP योद्धा संघाची संभाव्य स्टार्टिंग सेवन पुढील प्रमाणे: Gagan Gowda right raider, Mahender Singh left cover, Ashu Singh right cover, Surinder Gill right raider, Bharat Hooda both side raider, Sahul Kumar right corner, Sumit Sangwan left corner. या खतरनाक स्टार्टिंग सेवन सोबत UP योद्धा संघ आपल्या या पर्वाची सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळू शकेल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, UP योद्धा संघ या वर्षीचे विजेतेपद मिळवू शकेल? नक्की कमेंट्स करा. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन संघाच्या माहितीसोबत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.